मैत्रिणींनो, हे बघा, मी आज तुम्हाला दाखवणार आहे पावसाळ्यासाठी मँगो पल्प कसं स्टोअर करायचं ते. हे बघा, मी पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. आमचे घरचेच आंबे आहेत, मी 10 आंबे घेतलेले आहेत. ते छान मिठाच्या पाण्यामध्ये घालून घ्यायचे, 10-15 मिनटं तसेच ठेवायचे. हे बघा, 10 मिनटं झालेले आहेत. स्वच्छ पुसून घ्यायचे कॉटनच्या फडक्याने. हे बघा, आता मी सगळे आंबे स्वच्छ पुसून घेतलेले आहेत. आता त्यातलं गर काढून घेऊया. याला पाणी लागून द्यायचं नाही. सुरी चांगली घासून घेतलेली आहे. पातेलंसुद्धा चांगलं स्वच्छ उन्हामध्ये वाळून घेतलेलं आहे. आता आपण त्याचा गर काढून घेऊया. हे बघा, मी सगळं गर काढून घेतलेलं आहे पल्प. आता हे मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचा. मिक्सरचं भांडंसुद्धा मी छान उन्हामध्ये वाळून घेतलेलं आहे. हे बघा, बारीक झालेलं आहे. हे बघा, सगळं मी बारीक करून घेतलं आहे. आता चांगल्या स्टीलच्या पातेल्यामध्ये काढून घेतलं आहे. मी स्टीलच्याच डब्यामध्ये स्टोअर करून ठेवणार आहे. हे बघा, पाऊण वाटी साखर घेतलेली आहे मी. छान मिक्स करून घ्यायचे. हे जसं घट्ट होतं तसं अंगावर उडतं, त्याची जरा काळजी घ्यायची.
हे बघा, थंड करून घ्यायचा, मग डब्यात आपला भरून घ्यायचा. याची रेसिपी मी तुम्हाला नंतर करून दाखवेल पावसाळ्यामध्ये.